रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, राहणार जामखेड. मला महाराष्ट्रातील भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवायचा आहे आणि त्याची सुरुवात मी पाच आठ दोन हजार चोवीसपासून करत आहे. मी हे भ्रष्ट असलेले आमदार, खासदार आणि मोठे अधिकारी हे खरे भ्रष्टाचाराचे जनक आहेत आणि यांच्याविषयी कुणी आवाज उठवत नाही, म्हणून तो आवाज मला सुरू करायचा आहे. म्हणून एक छोटंसं गीत मी यांच्यावरती तयार केलं आहे. भ्रष्ट आमदारांनो लाजा मनाला, विकास कामामध्ये टक्केवारी घेता कशाला, अडीच लाख पगार मिळतो तुम्हाला, अडीच लाख पगार मिळतो तुम्हाला, बस रेल्वे विमान फुकट तुम्हाला, बस रेल्वे विमान फुकट तुम्हाला, मुंबईत घर फुकट तुम्हाला. अरे भ्रष्ट आमदारांनो लाजा मनाला, विकास कामामध्ये टक्केवारी घेता कशाला, पाच कोटी निधी मिळतो वर्षाला, पाच कोटी निधी मिळतो वर्षाला, त्यातही हप्ता घेता कशाला, त्यातही हप्ता घेता कशाला, सात पिढ्याची संपत्ती कमवता कुणाला, सात पिढ्याची संपत्ती कमवता कुणाला, भ्रष्ट आमदारांनो लाज मनाला, विकास कामामध्ये टक्केवारी घेता कशाला.